समजा विरोधी पक्षनेते पद जर मिळालं तर अर्थात त्या आकड्यांच्या ह्याच्यावरती तुमच्याच पक्षाला मिळण्याचे चान्सेस आहेत. तर मग काय त्याची काय कशी तयारी सुरू आहे की कुणाकडे जाईल? Aaditya Thackeray दिसतील का आम्हाला की कुठल्या ज्येष्ठ नेत्याला ते मिळेल?
नाही, LOPची जी सीट आहे ना, हे बघा, गटनेतेपद आदित्य दादांकडे आलं, परंतु LOP जी आहे, लीडर ऑफ ऑपोजिशनची जी सीट आहे, ती सीट निश्चितपणे अजून वेगळ्या माणसाकडे ती जबाबदारी कदाचित पक्षाकडून दिली जाईल असं मला वाटतंय. कारण पक्ष हा लोकशाहीवर चालतो आणि सगळेजण मिळून काम करतात. सो ती सीट अजून कोणातरी वेगळ्या व्यक्तीकडे जाईल आणि ती असायला हवी, हा एक भाग आहे. दुसरं असं की जो नंबर गेम आहे त्या नंबर गेममध्ये लीडर ऑफ ऑपोजिशन आम्हाला मिळेल का? भाजपा ती मिळू देणार आहे का? भाजपाला जर खरंच संसदीय लोकशाहीनुसार विधिमंडळ चालवायचं असेल तर निश्चितपणे त्याला विरोधी पक्षनेता सभागृहात असायलाच हवा. पण जर त्यांना कायद्यावर बोट ठेवून, नियमावर बोट ठेवून जर विरोधी पक्षनेता नको असेल आणि हुकुमशाही पद्धतीने जर राजकारण करायचं असेल तर त्यालाही आपण काही करू शकत नाही. त्यामुळे लेटेस्ट सी की सोमवारी अधिवेशन आहे, तर सोमवारच्या अधिवेशनापर्यंत आपल्याकडे वाट बघण्याशिवाय दुसरं काही पर्याय नाही आहे. तर तेव्हा कळेल आपल्याला की नेमकं काय. पण मला असं वाटतं की 4 दिवसाचं जे अधिवेशन आहे, कारण मी आजच आमच्याकडे अधिवेशनाच्या पूर्वतयारीच्या संदर्भाने बैठक होती आणि त्यात आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा एक असा मुद्दा पुढे आला की हे अधिवेशन इतकं शॉर्ट टर्मचं आहे की याच्यात कदाचित लक्षवेधी मांडायला सुद्धा वेळ नसेल आणि त्यामुळे अनेक गोष्टी कदाचित विचाराधीन असतील.
ताई, काल परभणीत संविधानाच्या रक्षणासाठी लोक फार मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले, जाळपोळ झाली, दगडफेक झाली, हिंसाचार झाला. संविधानाच्या रक्षणासाठी संविधान मानणाऱ्यांनी अशा पद्धतीने हिंसेसाठी रस्त्यावर उतरणं, याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
नाही, मुळात कालची जी परिस्थिती होती ना, ती परिस्थिती मला वाटते व्यवस्थित समजून घेतली पाहिजे. काही समाजकंटक जर आंबेडकरी अनुयायांच्या याच्यामध्ये घुसत असतील आणि घुसखोरी करून जर अशांतता निर्माण करत असतील तर त्यामुळे तुम्ही चळवळ बदनाम नाही करू शकत. मुळात परभणी हा अत्यंत संवेदनशील असा जिल्हा आहे. मूळ परभणीमध्ये अनेक पॅन्थर राहतात. आंबेडकरी चळवळीचा फार मोठा इतिहास परभणीला आहे. अशा सगळ्या वातावरणामध्ये जर तिथे संविधानाची प्रत उद्ध्वस्त केली जात असेल, विटंबना होत असेल आणि आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी, प्रोग्रेसिव्ह मुवमेंटच्या लोकांनी बंदचं आवाहन केलेलं असेल तर स्वाभाविक आहे की त्या बंदच्या आवाहनाची माहिती त्यांनी पोलिसांना दिली होती. तर पोलिसांची ही जबाबदारी आहे की त्यांनी उद्या तणावाचं वातावरण आहे अशा पार्श्वभूमीवर आपण पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई करायला हवी. ती पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही पोलिसांनी? ज्या कलेक्टर ऑफिस किंवा पोलीस स्टेशनमध्ये, SP ऑफिसमध्ये 5 लोकांच्या पेक्षा जास्त लोकांना आत जाऊ दिलं जात नाही निवेदन द्यायला, काल तिथे परिस्थिती 500 पेक्षा जास्त लोक घुसलीच कशी काय? यंत्रणा काय करत होती? मी अनेक लोकांशी बोलतेय परभणीतल्या दिवसभरामध्ये आणि ते सगळे असं सांगतात की ताई, 5 वाजेपर्यंत जाणीवपूर्वक लोक रस्त्यावर येऊ दिली, गोंधळ घालू दिला, हा पोलिसांचा नाकर्तेपणा नाही का? आणि स्वतःचा नाकर्तेपणा आणि गलथान कारभार लपवण्यासाठी जर तुम्ही कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पुन्हा या चळवळीतल्या नवतरुण पोरांचं आयुष्य भविष्य जर बर्बाद करत असाल तर ही सर्वथा चूक डिपार्टमेंटची चूक आहे. मुळात या सगळ्या डिपार्टमेंटला आदेश देणं किंवा उद्या तणाव होऊ शकतो त्यासाठी काय प्रिकॉशन्स घ्यायच्या आहेत या संबंधाने सगळे निर्देश देणं हे काम ज्या होम डिपार्टमेंटने करायला पाहिजे त्या होम डिपार्टमेंटला अजून मिनिस्टरच मिळालेला नाही, हे कृपया समजून घ्या. आपल्याकडे 20 तारखेला निकाल लागलेला आहे आणि 5 तारखेला शपथविधी झाला. 15 दिवसानंतर या राज्याला मुख्यमंत्री लाभले आणि आज तारीख साधारणतः 12-13 तारीख आलेली आहे, म्हणजे 25 ते 30 दिवस झाले राज्याला गृहमंत्रीच नाहीये. अशा गृहमंत्री नसलेल्या काळामध्ये जर एखादी घटना घडते तर याला जबाबदार कुणाला धरता तुम्ही? तुम्हाला परिस्थिती हाताळता आली नाही. आता कोम्बिंग ऑपरेशन वगैरे करून तुम्ही गुन्हे दाखल करून फार फार तर तुमची गेलेली आबरू परत आणण्याचा एक माफक प्रयत्न करत आहात, पण संविधान मानणाऱ्यांनी संविधान तोडलं या मताशी मी अजिबातच सहमत नाही. ही सगळी माणसं बाबासाहेबांना मानणारी, माझ्याकडचे कित्येक मेसेज त्याचे स्क्रीनशॉट मी आपल्यासोबत शेअर करू शकते, ट्विट करू शकते की जे लोक लिहितात की ताई कालची जी परिस्थिती होती ती पोलिसांनी जाणीवपूर्वक निर्माण केली.